नमस्कार. आज आपण भेटणार आहोत एका अत्यंत हुशार, बोलक्या आणि सहज दिसणाऱ्या पक्षाला, जिचं नाव salunki. आपल्या आजूबाजूला सहज दिसणारी ही salunki खरं तर अनेक बाबतीत खास आहे. चला तिच्या आयुष्यात डोकवूया. salunki किंवा common myna हा पक्षी भारतभर तसंच दक्षिण आशियात मोठ्या प्रमाणात आढळतो. ही salunki शहरं, खेडी, शेतीचे माळरान, रस्त्यांच्या कडेला, पार्कमध्ये आणि घराजवळील मोकळ्या जागेत अशा सर्व ठिकाणी सहज पाहायला मिळते. salunki हा एक मध्यम आकाराचा, सुमारे तेवीस ते सव्वीस सेंटीमीटर लांबीचा पक्षी असून तिचं शरीर हे गडद चॉकलेटी रंगाचं असतं. डोकं आणि मानेचा भाग हा गडद काळा असतो. तिची चोच आणि पाय एकदम ब्राईट पिवळ्या रंगाचे असतात. डोळ्याभोवती पिवळसर त्वचेचा उघडा पट्टा असतो, त्यामुळे तिचा चेहरा ठळक उठून दिसतो. पंख गडद असून उडताना त्यावरचे पांढरे ठिपके स्पष्ट दिसतात. शेपूट मध्यम लांबीची आणि टोकास पांढरी किनार असणारी असते. नर आणि मादी दोघे दिसायला जवळपास सारखे दिसतात, त्यामुळे त्यांच्यात फरक ओळखणं खूप कठीण असतं. साळुंकीचे फोटोज जर तुम्ही अगदी जवळनं बघितलात तर तिच्या डोळ्यावरती एक सुंदर नक्षी असते. ती फोटोमध्ये निरखून बघायला खूप छान वाटते. salunki हा एक ऑम्निवोर म्हणजे सर्वभक्षी पक्षी आहे. ती फळं, धान्य, किडे, लहान प्राणी आणि अन्नाचे उरलेले तुकडे सुद्धा खाते. रस्त्यावर पडलंय असं काही खाण्यासारखं मिळालं तर मैना अतिशय धाडसानं ते उचलून खाते. मैना सामान्यतः झाडांच्या फांद्या, जुन्या इमारतींमध्ये किंवा छपरांखाली घरटं बनवते. ती घरटं पालापाचोळा आणि मऊ वस्तू वापरून तयार करते. एका वेळेस चार ते सहा अंडी घालते आणि दोघं नर आणि मादी मिळून पिल्लांची काळजी घेतात. मैना अत्यंत चपळ आणि सावध असते. जमिनीवरून फिरून अन्न शोधते आणि समूहात खाणं पसंत करते. जर कुठेही एखादं खाण्यायोग्य जागा दिसली तर एका मैन्याच्या पाठीपाठी इतर मैनासुद्धा तिथे लगेचच पोहोचतात.
Common myna म्हणजे salunki चं सायंटिफिक नाव आहे ॲक्रिडोथेरिस ट्रिस्टिस. ही पक्ष्यांच्या स्टर्निडे ह्या ग्रुपमधली सदस्य आहे, ज्यामध्ये इतर starling आणि मैना प्रजाती येतात. आपल्या इथे कॉमन मैनाप्रमाणेच जंगल मैनासुद्धा दिसते. ह्या दिसतात खूप सिमिलर, फक्त जंगल मैनाच्या डोक्यावरती तुऱ्यासारखं असतं. उत्तरेला म्हणजे गुजरातच्या थोड्यावरती आपल्याला ही बँक मैनासुद्धा बघायला मिळते. ह्या दोघींमधला फरक म्हणजे डोळ्याभोवती पिवळ्याऐवजी लाल मांसल भाग असणं. तसंच दार्जिलिंग आणि आजूबाजूच्या प्रदेशात दिसणारी ही हिल मैना, हिच्या गालावरचा पिवळा पट्टा हा मानेपर्यंत एक्सटेंड झालेला असतो. आपल्या इथे हिवाळ्यामध्ये दिसणारा आणखीन एक पक्षी म्हणजे हा चेस्टनट टेल्ड starling. हा सुद्धा कॉमन मैनाच्याच कुटुंबातील एक सदस्य. या ग्रुपला starling म्हणायचं कारण म्हणजे हा कॉमन starling पक्षी. ह्याच्या काळ्या चकाकदार अंगावरती हे सुंदर स्टारसारखे मार्क्स असतात, ज्याच्यामुळे ह्या ग्रुपला starling हे नाव मिळालं. आणि आपल्याकडे आणखीन एक येणारा विंटर व्हिजिटर म्हणजे हे रोजी starling. हे प्रवास करताना लाखोंच्या संख्येमध्ये प्रवास करतात आणि ते बघायला खूप सुंदर दिसतं. त्या प्रवासाच्या प्रकाराला मर्मरेशन म्हणतात. असं म्हटलं जातं की दोन मैना एकत्र पाहिल्या की दिवस चांगला जातो, पण एकच पाहिली तर खराबसुद्धा जाऊ शकतो. I hope तुम्ही ह्या आधी मैना बघितली असेल आणि तिचा आवाजसुद्धा ऐकला असेल आणि ह्या व्हिडिओमधनं तिच्याबद्दल थोडी माहिती जास्त मिळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आता स्क्रीनवरती दिसते त्या लिंकवर क्लिक करा आणि पक्ष्यांची माहिती तसेच मी पक्षी पाहण्यासाठी केलेल्या ट्रिप्सबद्दल दिलेली माहिती पाहण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.